श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन्ज समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका उघड्या घरातून दोन तोळे वजनाचे सोने व रोख रक्कम असा एकूण तीन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणणे कामी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप कोमड यांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस ठाण्याकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल अब्दुल शेख यांना गोपनीय बातमी मिळाली की एका सदर गुन्ह्यात सोने आणि रोख रक्कम आहे खात्रीशील बातमी मिळाल्यावरून जेलरोड पोलीस ठाण्याकडील महिला अंमलदार महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अनुराधा गुत्तीकोंडा यांच्या मार्फत महिला नामे आसमा परवीन आरिफ वैचाळीस त्यांना शास्त्री नगर सोलापूर हिला पोलीस ठाण्यात बोलावून चौकशी केली असता सदर महिलेने प्रथम बुडवा उडवीची उत्तरे दिली तिला अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदर महिलेने सांगितले की एका उघड्या घरातून सोने आणि पैशांची चोरी केली असल्याची कबुली दिली सदर महिलेकडून सांगितले त्यावरून महिलेकडून दोन तोळे वजनाचे सोने आणि रोख रक्कम ऐंशी हजार रुपयाचा एकूण तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदरबाबत बाबत जेलरोड पोलीस ठाणे बी कलम तीनशे प्रमाणे गुन्हा अवघ्या चोवीस आत उघडकीस आणण्यात सहाय्यक पोलिस आयुक्त विभागीत प्रताप पोमण सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस, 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 पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत पोलिस निरीक्षक गुन्हे भाऊराव बिराजदार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अनुराधा गुट्टीकोंडा सहाय्यक फौजदार एम डी नदाफ गजानन कणगिरी शरीफ शेख पोलीस हवालदार वसंत माने धनाजी बापर अब्दुल वहाब शेख पोलीस नाईक भारत गायकवाड कॉन्स्टेबल इकरार जमादार उमेश सावंत युवराज गायकवाड कल्लपा देखाणे संतोष वायदंडे विठ्ठल जाधव यांनी केली आहे